नमस्कार, आपण आलेलो आहोत माजलगाव शहर कॉलनी आणि ग्रामीण कॉलनीच्या या ठिकाणी. या ठिकाणी आपण एक अतिशय चांगल्या प्रकारचं वृक्ष ट्रान्सफर केलेला आहे आणि त्याची माहिती आपण घेणार आहोत. आणि ते तुम्हाला हा व्हिडिओ यासाठी तयार करत आहोत की इतरांनी जी झाडे आपण कापून फेकतो ती झाडे आपण ट्रान्सफर केली पाहिजे आणि दुसऱ्या ठिकाणी लावली पाहिजे. झाडाचा कोणत्याच ठिकाणी आपला अडथळा नसतो, परंतु मानसिकता पाहिजे, ते झाड जगले पाहिजे आणि वाचले पाहिजे. बघा, या ठिकाणी आपण जे वडाचं झाड आहे, येथील पोलीस कॉलनीमध्ये आपल्या
साईडला.
पोलीस कॉलनीमध्ये आपल्या जो बोर होता त्या ठिकाणी त्याला त्रास होत होता. जे मुळे होते त्या त्याच्यामध्ये चालले होते आणि पाईप ब्लॉकेज करत होता. परंतु येथील जे वृक्षप्रेमी आहेत, तळेकर, भालेराव, जे काय थापडे, मुंडे साहेब आहेत, या सर्वांनी मिळून, आम्ही मिळून आणि पवार कॅमेरामॅन विशेष म्हणजे त्यांनी बी सहकार्य केलं आणि हा झाड या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे आणि दुसऱ्यांदा केलेलं आहे. बघा, आपण आता प्रत्यारोपण केलेलं आहे. याविषयी थोडी माहिती घेऊ आणि आपले वृक्षप्रेमी आहेत त्यांचं सर्वांचं योगदान असतंय, त्यांना विचारू की आपण वृक्ष ट्रान्सफर का केले पाहिजे आणि कसे केले पाहिजे. भालेराव सर, सांगा.
सदरचा वृक्ष हा 2 वर्षापूर्वी पोलीस कॉलनीतील शहरचे कर्मचारी तोटेवाड आणि ठेंगल यांनी बोरच्या जवळ लावलेला होता. परंतु तो बोरच्या जवळ झाल्यामुळे भविष्यामध्ये त्याने त्याच्या मुळांनी बोर हा ब्लॉकेज होण्याची शक्यता होती. त्यामुळे नागरे यांच्या कल्पनेतून सदरचा वृक्ष तिथून काढून इथं खड्डा खोदून आहे त्या परिस्थितीत तिथं लावून दिला आणि आज ते एक महिन्यानंतर परत त्याला पाले फुटलेले आहेत. हीच वृक्षप्रेमीची खरी देण आहे निसर्गाची आपल्याला.
बघा मित्रांनो, बघा, आपण जे पाहतो खूप आपला देश हा विकसनशील देश आहे, रस्त्याचे काम होणारच आहे, त्याला आपण टाळू शकत नाही. परंतु जे आपले पूर्वीचे वृक्ष आहेत ते फेकून द्यायचे नाही, कारण त्याचे कट करतो आपण असे मुळ्या पाहतो की सगळे रस्त्यावर, रस्त्याच्या दोन्ही तर्फे आपल्याला झाडं उमळायला दिसतात आणि त्याचं वृक्षारोपण केलं जात नाही. काही ठिकाणी केलं जातं, पाणी टाकलं जात नाही. आले आपले थापडे साहेब, त्यांचं लय विचारू आपण, जे झाडं जे आपले रोडचे झाडं असतात ते आपण काय केलं पाहिजे, ट्रान्सफर केले पाहिजे का?
आता सांगायचं म्हणजे हे आपलं जवळचं उदाहरण आहे.
ए, चला गाडी निघा.
मागील काही दिवसापूर्वी पोलीस कॉलनीमध्ये एक बोर, पाण्याचा बोर आहे. त्या बोरमध्ये याच्या मुळा जाऊन भविष्यात अडचण निर्माण होत होती. पोलीस कॉलनीतील इतर पोलीस कर्मचारी व त्यांच्या संकल्पनेतून नांगरे साहेबांनी सांगितले की आपण अशी एक उपाययोजना करू शकतो. त्या अनुषंगाने आपण हे झाड तिथून उपटून दुसऱ्याकडे याचं प्रत्यारोपण केलेलं आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
आणि अशा प्रकारे आता नवीन पालवी फुटलेलं आहे.
सुंदर असलं बघा, हे फुलं कॅमेरेमॅन दाखवा, पालवी दाखवा अलीकडे येऊन.
याला
बघा, हे सुंदर असं झाड पूर्णतः जगलेलं आहे, पुनर्जीवन भेटलेलं आहे.
पुनर्जीवन भेटलेलं आहे.
तुम्ही झाडे फेकुन देवु नका मित्रांनो, झाडे लावा, झाडे जागवा आणि ट्रान्सफर करा. मुंडे साहेबाशी छोटस विचार मुंडे साहेबांना. मुंडे सर, आपण जे रस्त्याच्या कडेला जे झाडं फेकून देतात, जे काय औद्योगिकरण चालू आहे, रस्ते चालू आहे, ते काय करायला पाहिजे आपण?
ज्या रस्त्याच्या कडेला झाडं उपटून फेकून दिले जातात त्यांना दुसऱ्या ठिकाणी लावून त्याचं संगोपन केलं पाहिजे. तसेच आमच्या नागरिक साहेबांनी पोलीस कॉलनीमध्ये एका झाडाचे दुसरीकडे संगोपन करून त्याला व्यवस्थित पाणी वगैरे करून त्याला जिवंत केलं आहे.
जागा जर कुठे घेऊ.
तरी सर्वांनी असे पुढील कार्य हातभार लावून झाडांना व्यवस्थित सुरक्षा द्यावी.
मित्रांनो, या ठिकाणी आम्ही पोलीस कॉलनीमध्ये सर्व तरुण मित्र वृक्षप्रेमी जे आहेत सर्वांनी मिळून वृक्षारोपण केलं. त्या संकल्पनेतून सर्व तरुण मित्राला ही संकल्पना सुचली की आपण हे जे झाड फेकून देण्याच्या ऐवजी लावले पाहिजे. त्यासाठी हे झाड लावलेलं आहे. बघा आपले कॅमेरियन पवार सर तुम्ही दाखवायले, सुंदर असं तुम्हाला आनंद वाटेल की या ठिकाणी असं झाड आज दिसतंय की ते नवीन झाड आहे, परंतु जवळजवळ 5 वर्षाचं 10 वर्षाचं झाड वाटतंय. तरी सर्व मित्रांना विनंती आहे की झाडे लावा, झाडे जागवा आणि हा व्हिडिओ इतरांना पाठवा, जेणेकरून तेही आपल्या या झाडाचे ट्रान्सफर केलं ते झाड असे ट्रान्सफर करतील आणि लावतील आणि जगतील. हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार.